कतलखाने बंद करण्यात यावेत या मागणीसाठी जिल्हाधिकारी नांदेड यांना विश्व हिंदू परिषद व करणी सेनेने दिले निवेदन. आपण पाहत आहात Neta Nagri News चॅनल. आपल्या सर्वांचे Neta Nagri News चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक 6 मार्च 2024 विश्व हिंदू परिषद व करणी सेना नांदेडच्या वतीने जिल्हाधिकारी नांदेड यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात नांदेड जिल्ह्यात गोहत्या कायद्याची कडक अंमलबजावणी करण्यात यावी व सर्व कतलखाने बंद करण्यात यावे ही मागणी करण्यात आली. पश्चिम बंगालमध्ये महिलांवर झालेल्या अत्याचाराचा तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी Neta Nagri News प्रतिनिधीशी निवेदनकर्त्यांनी संवाद साधला. पहा Neta Nagri News चॅनलचे सविस्तर वर्त.
संदेशखाली बंगालमधल्या झालेल्या महिलांवर झालेल्या अत्याचाराच्या प्रकरणामध्ये शहाजहान शेखला आता CBIच्या ताब्यात द्या म्हटलं होतं, तर कोर्टाची अवमानना करून CIDनं त्याला ताब्यात दिले नाही. त्याविषयी आणि महाराष्ट्रामध्ये प्राणी संरक्षण कायदा त्याची अंमलबजावणी कडकपणे करावी, कारण रोज हजारो गाय आणि बैल कापून लोक खात आहेत. आता बैल खायची वस्तू आहे का? पण लोक खातात, त्यांना काय वाटत नाही. आपली सगळी अर्थव्यवस्था बैलांवर अवलंबून आहे. या प्रकरणामध्ये आज विश्व हिंदू परिषदेनं प्रांतभर देवगिरी प्रांतामध्ये सगळीकडे निवेदन देण्याचा कार्यक्रम ठरवून दिलेला होता, तो आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन पूर्ण केलेला आहे. जय श्रीराम.